नमस्कार बालमित्रांनो, आज आपण राजमाता जिजाऊ यांच्याविषयी छोटेसे भाषण पाहणार आहोत. भाषण आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं आहे. स्वराज्याची सावली ज्यांनी शिवबाला दिशा दावली, स्वराज्याची सावली ज्यांनी शिवबाला दिशा दावली, स्वराज्याची गुढी उभारली, धन्य ती जिजाऊ माऊली, धन्य ती जिजाऊ माऊली. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, सर्व शिक्षक, पालक व माझ्या बालमित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. आज आपण राजमाता मासाहेब जिजाऊ यांची जयंती साजरी करण्यासाठी येथे जमलो आहोत. ज्यांनी स्वराज्याचे स्वप्न बघितले आणि ते स्वप्न सत्यात उतरविले त्या जिजाऊंचा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे लखुजीराव जाधव व म्हाळसाबाई यांच्या पोटी झाला. 1605 साली जिजाबाईंचा विवाह शहाजी राजांशी दौलताबाद येथे झाला. त्यांना 19 फेब्रुवारी 1630 साली शिवनेरी गडावर पुत्ररत्न प्राप्त झाले. शिवनेरी किल्ल्यावरील शिवाई देवीच्या नावावरून त्याचे नाव शिवाजी असे ठेवण्यात आले. त्या काळी महाराष्ट्रावर अनेक जुलमी सत्ता राज्य करत होत्या. जिजाऊंना वाटले या जुलमी, अन्यायी, अत्याचारी सत्तेपेक्षा न्याय देणारं स्वराज्य असावं. जिजाऊंनी हिंदवी स्वराज्य स्थापन करण्याचा संकल्प केला. हा संकल्प पूर्ण करण्यासाठी जिजाऊंनी शिवाजी राजांना बालपणापासून तसे संस्कार दिले. त्यांनी बाल शिवाजीला छत्रपती शिवाजी बनवले. स्वराज्य निर्मितीत मातृत्व, नेतृत्व, कर्तृत्व या तीनही गुणांचा योग्य ठिकाणी उपयोग करून राजा कसा असावा याचे आदर्श उदाहरण घडवले. स्वराज्याचा जिने घडविला विधाता, धन्य ती स्वराज्य जननी जिजामाता, धन्य ती स्वराज्य जननी जिजामाता. जिजाऊंची गौरवगाथा, तिच्या चरणी माझा माथा, तिच्या चरणी माझा माथा. आपले पती शहाजीराजे भोसले यांच्या निधनानंतरही जिजाऊ खचल्या नाहीत. गरीब जनतेच्या सुखासाठी, स्वधर्म आणि स्वाभिमानाच्या रक्षणासाठी हजारो मावळ्यांच्या शौर्यातून आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या अजोड पराक्रमातून जिजाऊंचे स्वप्न साकार झाले. 6 जून 1674 रोजी महाराजांचा राज्याभिषेक झाला. हिंदवी स्वराज्य स्थापन झाले. यानंतर केवळ 11 दिवसांनी अवघ्या महाराष्ट्राला पोरकं करून जिजाऊंनी अखेरचा श्वास घेतला. शेवटी मी एवढेच म्हणेन, थोर तुमचे कार्य जिजाऊ, उपकार कधी ना फिटणार. थोर तुमचे कार्य जिजाऊ, उपकार कधी ना फिटणार. चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचे ना मिटणार. चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचे ना मिटणार, नाव तुमचे ना मिटणार. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.